बंड्या, ए पिली, पिली, इकडे बघ बाई माझ्याकडे. पिली, इकडे बघ ना तू. ए बंडी, कायच लालात आली बाई बंडी. ये बटे, इकडे बघ. बंडू, ए बंडू, झोपली का तू? अरे बापरे, अरे बापरे. पिली मा, ए बंडू, पिलू, अच बाई, अच बाई, अशी काय शेपूट उडते लाला तिथं? अग बाई ग, अग बाई ग, काय शेपूट उडत ग बाई. ए पिली, पिलू मा, ए बंजी, अच बाई, अच बाई, अशी काय लाला त्याची शेपूट? अग बाई ग, अग बाई ग, अग बाई ग, अग बाई ग, का कळलं बाई? बंधू, ए बंधू, काय शेपूट उलती बाई शेपूट. गो बाई ग, कायच करावं ह्या शेपटीला. ए बंडी, झोपली का तू? झोपली का बंडी? ए बंडी, तू झोपली का? बंधू, ए बंधू, झोपली का तू? बाई, झोपली का तू? I I झोपली का तू बंडी? शेपूट कशी हलू लागली अशी? अगं शेपूट कशी हलती अशी? बाई, ठीक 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 ठीक. ए पिली, पिल्या, राग आला तुला? कशाच राग आला? अची बाई, अची बाई, कशाच राग आला तुला सांग बरं बाई. हं गोमो, कस लालात आली बाई गं. कशाच लाड आला ग मग पिल्लू तुला? कोणी मारलं माझ्या पिल्लूला? अले बाई, अले बाई, अले बाई, अले बाई, अले बाई, अरे बाई, अरे बाई, अरे बाई. चावू, अरे एवढं का राग आला? चावलं मला लगेच, असं कसं राग आला? ए बंडू, काय केलं मी तुला चावायला? मला माझ्या हाताला चावलं ना इतकं जोल्यात, हे बघ ना. काय केलं मी तुला? भूक आली तुला? ए पिली, आई बापरे, आई बापरे, आई बापरे, आई बापरे, आई बापरे, आई आता ग बाई, कायच राग आला बाई बंड्याला.
कायच राग आला बाई बंडीला. अरे बाई ग, अग बाई ग, अग बाई ग, काय राग आला बाई. कायच नखरे चालले ते. चावलं माझ्या हाताला डुक्कर. बंड्या, असं काय राग आला तुला? जोरात चावला हाताला, आग लागली, आग आग झाली माझ्या हाताची, इतका जोरात चावला. थांब, तुला फटके देते चांगले. दात लागला माझं तुझ माझ्या हाताला, तुझा रक्तच निघालं लगे. थांब, मग तुझा लाडच कमी करून टाकते आता मी. एवढा राग आला त्याने तर कचकन चावलं हाताला माझ्या. चाबरा कुत्रा झोपला आता भामटा. शेपूट हलवणं चालूच आहे भामट्याची.